जय भीम, नमस्कार, आदाब. माझं नाव नझीर मोहम्मद खान आहे. मी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरहून आलेलो आहे आणि आमची कंपनी आहे ड्युरोकोट्स म्हणून आणि आमची एक दोन फर्म्स आहे, एक एक्सपर्ट पेंट्स अँड कोटिंग म्हणून. तर आम्ही एका चांगल्या पद्धतीचं आणि चांगल्या क्वालिटीचं आम्ही असं वॉटरप्रूफ मटेरियल निर्माण करतो आणि आम्ही अप्लाय करतो. तर आमचे भरपूर प्रोजेक्ट झालेले आहे. आम्ही मुंबईला, पुण्याला वगैरे प्रत्येक ठिकाणी आम्ही असे हे केलेले आहे काम. जिथं काही वॉटरप्रूफ म्हणजे काही पाणी जर गळत असेल, काही असं प्रॉब्लेम आलं, तर आम्ही त्याचं व्यवस्थित आमचं तीन कोट आमचं असं डॅमप्रूफ आहे, डिलक्स इलेक्ट्रोमॅटिक म्हणून असं डॅमप्रूफ आहे आमचा, बिटोमिन म्हणतात त्याला. आणि त्याचे तीन कोट आणि बाकीचं कलरचे तीन कोट असं आम्ही व्यवस्थित त्याला कोटिंग करतो. त्याने काय जणू की 25-50 वर्ष त्याला त्या वस्तूला काहीच होणार नाही. समजा साधारणतः कोणतीही एक आता आपण इमारत बांधली का, एक बंगला बांधला, घर बांधला, तर साधारणतः एक वर्षात त्याच्यात एअर क्रॅक निर्माण होतात आणि त्या एअर क्रॅकमुळे काहीतरी कुठं पाणी गळतो किंवा ओलावा निर्माण होतो. त्या हिशोबाने आम्हाला औरंगाबाद आम्हाला बोलवलं इकडं की या ऐतिहासिक जी वस्तू इथं बनलेली आहे उदगीरमध्ये, इतकी छान सुंदर वस्तू आहे, आपलं बुद्धविहार, विश्वशांती बुद्धविहार, तर त्याचं काम आम्हाला भेटलं आणि ते बी आमचं सौभाग्य आहे की आम्ही अशा पद्धतीनं काम करू आलो की ज्या पद्धतीने आम्ही एखादं मस्जिदीचं किंवा कोणाचं धर्मस्थलाचं काम करतो, पूर्ण श्रद्धेने आणि इमानदारीने आम्ही असं याचं काम करू राहिलो. आमचं मटेरियल एकदम एक नंबर क्वालिटीचं आहे आणि जेणेकरून की एवढं जबरदस्त होऊन जाईन याची कोटिंग की पूर्ण पुढं 25-50 वर्ष त्याला त्या वस्तूला काहीच होणार नाही. किती भेगा पडू द्या, काय द्या, आमचं एक कोटिंग त्याच्यामध्ये जाऊन बसतं आणि याचं आयुष्य वाढून जातं कोणत्याही वस्तूचं समजा. बस त्या हिशोबाने आम्ही आलेलो आहे. आणि ते लोकांना असं वाटू राहिलं काहीतरी काळा फासू राहिले किंवा काळा डामर वगैरे काही नाही, ते ब्लॅक कोटिंग आहे आमची, ते डॅमप्रूफ कोटिंग आहे, ब्लॅक कलरचं आमचं मटेरियल आहे. एक्सपर्ट अँड पेंट कोटिंग म्हणून आमचं फर्म आहे, त्या फर्मचं आमचं मटेरियल आहे. ते कोणी असं दुष्प्रचार करू नये प्लीज की ते ब्लॅक आहे, ब्लॅक कलरचं आहे, ते कोटिंग आहे. एकदा हे कोटिंग झाली का याच्यानंतर पूर्ण पहिल्यासारखं पांढरं त्याला करून टाकू. ओके, धन्यवाद.